रसिको, गदिमांची किंवा व्यंकटेश माडगुळकरांची एक गंमत तुम्हाला माहिती आहे का, की शरीराने ही मंडळी जरी पुण्या मुंबईत वावरत असली तरी मनानं ती त्यांच्या माणदेशात असायची नेहमी. ते गाव, तिथले ओढे, तिथली माणसं, तिथली झाडं, हे सगळं त्यांच्या मनात सदैव असायचं. याचं आणि आणखी एक तुम्हाला गमतीशीर उदाहरण सांगतो की पुलनी आणि गदिमांनी मिळून एक अंमलदार नावाचा चित्रपट केला होता. म्हणजे ते सबकुच पुलच होते, मला वाटतं बहुतेक स्क्रिप्टही त्यांचंच होतं, पण गाणी गदिमांची होती. आणि त्या चित्रपटात एक सिच्युएशन अशी होती की प्रेयसी प्रियकराची वाट बघतीये आणि ती बहुतेक प्रियकराचं प्रेम कळल्यामुळे ती अतिशय आनंदात आहे वगैरे असं. तर असं एक गाणं हवं होतं, तर गदिमांनी त्याच्यावर एक गाणं लिहिलं. ते गाणं वाचून पुलं इतकी चकित झाले, ते म्हणले अरे अण्णा अहो काय होय, म्हणले की प्रेमगीतात कसे ढग, फुलं, पाखरं असे रोमॅन्टिक शब्द पाहिजेत, आणि तुमच्या गाण्यात म्हणले बाबळी, पिवळा बहर, कावळा, अरे हे शब्द आहेत, हे कसं काय? म्हणजे बघ गंमत आहे, तुला सांगतो की आम्हाला प्रेमाच्या गोष्टीसुद्धा आमच्या त्या माणदेशाच्या वातावरणातच घडवाव्याशा वाटतात. आणि रसिक होते गाणं इतकं सुंदर होतं की ओळखीची तरीही नवखी आज दिसते कागडे, ओळखीची तरीही दिसते आज नवखी कागडे, वाट मजती आवडे ग वाट मजती आवडे. कडवं बघा, बाभळीला बहर पिवळा वरून बोले कावळा, बाभळीला बहर पिवळा वरून बोले कावळा, आज काना वाटतो का साध त्याचा वेगळा, लाल चाकोऱ्या कशाला वळती या माझ्याकडे, वाट मजती आवडे ग वाट मजती आवडे. इतक्या या सुंदर रचनेला पुलनी दाद दिली नसती तरच नवल. आणि मग पुलनी त्या गाण्याला चालही अतिशय सुंदर लावली. मी तुम्हाला थोडंसं गुणगुणून दाखवतो, कदाचित आपल्यापैकी अनेकांनी ऐकलंही असेल. आशाबाईंनीच गायलं होतं की असं, ओळखीची तरीही नवखी आज दिसते कागडे, वाट मजती आवडे ग वाट मजती आवडे, बाभळीला बहर पिवळा वरून बोले कावळा, आज काना वाटतो का साध त्याचा वेगळा, लाल चाकोऱ्या कशाला वळतिया माझ्याकडे वाट मजती आवडे ग वाट मजती आवडे. बघा, गदिमांच्या शब्दांनी आणि पुलंनी चढवलेल्या संगीत साजानी तो वृक्ष निसर्ग सुद्धा कसा रोमॅन्टिक होऊन उठला.